माझ्यावर बोलण्याची अशोक चव्हाण यांची लायकी नाही, त्यांचे अंडे पिल्लू बाहेर काढू असा इशारा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी दिला. मंत्रिपदासाठी Nana Patole यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यांनी राजीनामा दिला नसता तर सरकार टिकलं असतं असं अशोक चव्हाण म्हणाले होते. त्यावर Nana Patole यांनी अशोक चव्हाण यांना प्रत्युत्तर दिले. बांधकाम विभागाचे मंत्री म्हणून त्यांच्याकडे नोटा छापायची मशीन होती, ती बंद पडली, त्याचा त्रास अशोक चव्हाण यांना होत असल्याची टीका Nana Patole यांनी केली. सत्तेचा फायदा स्वतःसाठी करणारे अशोक चव्हाण यांची माझ्यावर बोलण्याची लायकी नाही. ज्या काँग्रेसमध्ये राहिले त्याच काँग्रेसमधील लोकांना हरवण्याची व्यवस्था त्यांनी केली होती, असा आरोप Nana Patole यांनी केला. त्यांनी काँग्रेसबद्दल बोलू नये, त्यांचे अंडे पिल्ले काढण्याचे औषध माझ्याकडे आहे. आमदार प्रशांत बंब यांनी विधानसभेत अशोक चव्हाण यांचा चिट्टा वाचून दाखवला होता, त्यापेक्षा जास्त माहिती माझ्याकडे आहे, कसं कमिशन खातात मला माहिती असल्याचे Nana Patole म्हणाले. त्यांनी राज्यात काय काय पाप केले याची मोठी जंत्री माझ्याकडे आहे. ज्या पक्षात राहतात तिथेच गड्डा करतात, भाजपात काय गड्डा केला हे निकालानंतर तुम्हाला पाहायला मिळेल असं Nana Patole म्हणाले.
हो, त्यांना बांधकाम विभाग मंत्री म्हणून जी नोटं मोजायची मशीन ठेवली होती ते त्यांची बंद झाली, त्याचा त्रास होणारच त्यांना. आणि सत्तेचा फायदा स्वतःसाठी करणारा अशोक चव्हाण, त्यांना माझ्यावर बोलायची लायकी पण नाही. ज्या काँग्रेसबरोबर राहिले त्याच काँग्रेसच्या लोकांना हरवायची पण व्यवस्था ते करत होते. आमचे मोहनदादा हंबर्डे त्यांच्या याच्यामधून चुकून निवडून आले त्यावेळेस, नाही तर त्याला दुसऱ्याला मदत करण्यासाठी त्यांना उभं केलेलं होतं. हे पण चित्र आपण पाहतोय. त्यामुळे त्यांनी माझ्यावर काय टीका करायची, पण काँग्रेसवर टीका करू नका एवढा आमचा त्यांना सल्ला आहे. पण काँग्रेसवर टीका केली तर मग मी त्यांचे अंडे पिल्ले सगळे काढायची माझ्याजवळ पण औषध आहे. त्यामुळे मला अशोक चव्हाण हा आमच्यासाठी विषय आमच्यासाठी गॉन आहे, आमच्यासाठी तो विषय नाही. जनतेचे प्रश्न घेऊनच काँग्रेस लढते आणि ते आम्ही लढतो आहे. त्यामुळे जास्तच अशोक चव्हाणच्या याच्यात गडबड असेल तर मला पूर्ण इलाज करता येते आणि सगळे अंडे पिल्ले अशोक चव्हाणचे मला काढता येतात. अहो, त्यांच्याच पक्षाचे ते बम आमदार इथले औरंगाबाद जिल्ह्याचे, त्यांनीच तर त्यांचा एक मोठा चिठ्ठा वाचून दाखवला होता विधानसभेत. त्याच्यापेक्षा जास्त माहिती माझ्याजवळ आहे, कसं कमिशन खातात, काय करतात. ते बमचं भाषण ऐकलं असेल ना तुम्ही त्या काळात विधानसभेचं, त्यांच्यासमोर ते भाषण चाललेलं होतं. नांदेडमध्ये कसा भ्रष्टाचार केला वगैरे सगळं त्यांनी सांगितलं, त्यांच्याच पक्षाचे आमदार होते. आणि त्याच्यामुळे अशोक चव्हाण आता काँग्रेस पक्षाबद्दल बोलू नये एवढंच आमचा त्यांचा सल्ला आहे.
पक्षातून बाजूला करून पक्ष तुम्ही ताब्यात घेतला.
हा, ते आपली सवय सांगतात दुसऱ्यांना. ते काय करत होते नांदेडमध्ये, ते गेल्याबरोबर नांदेडमध्ये किती लोक काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
प्रायव्हेट लिमिटेड पार्टी नांदेडमध्ये कोणी करून ठेवलेली होती? मी त्यांच्याच गावातलं सांगतो. ते राज्यामध्ये तर त्यांनी काय काय पाप केले ते माझं खूप मोठी जंत्री आहे. तर नांदेडमध्ये त्यांनी काय पाप केले हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना. ते गेल्यानंतर लाखो लोक काँग्रेसमध्ये आले. त्यांनी किती लोकांना साईड ट्रॅक करून ठेवलं होतं? BR कदमांना आलेलं तिकीट आपल्या घरच्या मिसेसला त्यांनी दिली, मग त्याला काय म्हणता येईल? आणि त्याच्यामुळे जे सेल्फिश लोक आहेत, स्वतःसाठी पार्टी वापरलेली आहे. आता भाजपमध्ये आणि जे तिथं राहतात तिथं गड्डा करतात. आता भाजपमध्ये कसा गड्डा करतात तुम्हाला निकालातून पाहायला मिळतो.
स्पर्श जाणावा अशी आभूषणी भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and Sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा नांदेड.
सुधाकर गोपीनाथ.